घ्यायचं आहे पाणी नदीच्या पलीकड न्या, कुठे न्यायचा आहे तो न्या, कोयते आणले ना, मग काय वांदा नाही आता.
म्हणजे उत्तम प्रकारे पाण्याची सोय केलेली आहे.
उत्तम प्रकारे पाणी आहे आणि काय पाणीच नाही तर आता आलेल्या ना जेवणावळी पण आहेत आणि बाटल्या पण आहेत, सगळा सगळा काय आहे, त्यामुळे सगळी धावतं, काय टेन्शन नाही कसला. आता मधनं सगळ्यांना चालत नेऊ, म्हणजे चढायला पाहिजे होतं वरती मधनं.
बाबू तेवढंच आहे का पाणी? तेवढं आहे ना पाणी? तो फुल आहे काय?
दोन विहिरीची सोय केलेली आहे इथे ग्रामपंचायत अंतर्गत पाण्या योजनेअंतर्गत दोन विहीर, तुम्ही एक तिकडे पण बघू शकता, तिकडे पण विहीर आहे, है ना, आणि ही पण विहीर आहे.
हे आमच्या घोटवल ग्रामस्थांची विहीर आहे.
आणि हे दादा, दादा काय म्हणताय?
हे आमच्या घोटवल ग्रामस्थांची विहीर आहे. आज आम्ही पाणी करण्यासाठी इथे सर्व ग्रामस्थ आलेले आहेत.
अच्छा, हा, मग तुम्ही संतुष्ट आहात? हे पाणी खूप आहे.
हा पाणी इथे खूप आहे, पाण्याची कमतरता नाही.
हा,
फक्त तिचा वापर व्यवस्थित झाला तर पाणी आपल्याला 12 महिनेचा मिळू शकतो.
असं पाणी खूप आहे आपल्याकडे, दादा म्हणतायत पाण्याचं काही टेन्शन नाही, फक्त त्याचा योग्य नियोजन झालं तर आपल्या प्रत्येकाच्या दरवाजापर्यंत पाणी पोहोचेल आणि पोहोचलेलंच आहे, नाही असं नाही.
ही हातोड घेतलं होतं आमच्या साईडला
प्रत्येकाच्या गावामध्ये घरात नळ आहे, ही स्कीम योजनेअंतर्गत दिलेलं आहे. चला बाय.
पंचायत सरपंच दीपकजी शेटजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जल जीवन योजनेचा आज पाण्याची लाईनीचं पाणी करता आम्ही ग्रामस्थ मुंबईकर मंडळी सर्व आलेले आहेत.
हा भाऊ साईडलो.
असं आहे. दीपकजी शेठचा विजय असो.
विजय असो.
इकडे असं उभं राहिलं, साईडला इकडे उभं राहा.
फोटो काढ एक.
पाणी सोडून, नाव सोडून.
हा कॅमेरा कॅमेरा.
या उभं राहा. आणि कॅमेऱ्यात तुला.
ते हे बघू शकताय तुम्ही, रायगड जिल्हा परिषद अलिबाग योजनेअंतर्गत नाव जल जीवन मिशन योजनेअंतर्गत कामाचे नाव मौजे घोटवळ येथे नळ पाणी पुरवठा योजनेची करणे, तालुका माणगाव, जिल्हा रायगड, सन 2023 दीपक शेठ यांच्या कालावधीत ही पाणी योजना आलेली आहे. आणि हे आमच्या गावचे लाडके सरपंच दीपक शेठ, एक बाईट द्या तुम्ही. हे आमचे दीपक शेठ काय म्हणताय?
आम्ही सगळे ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळ आम्ही विहिरीची पाणी करता आलो असता तर पाण्याची लेवल बघून आम्हाला वाटतंय 25 ते 30 वर्ष आम्हाला पाणी संपणार नाही एवढी पाणी या विहिरीला लागलेलं आहे. त्यामुळे सगळे ग्रामस्थ खुश झालेले आहेत, मुंबईकर मंडळ खुश झालेले आहेत. आता आम्ही परत आमची पाईपलाईन कशी चालली आहे ते बघण्यासाठी जात आहोत.
अच्छा, सगळ्यांनी दीपक शेठ साठी, सगळ्यांसाठी पाण्यासाठी एक टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊन देत.
सर्व.